Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
नवसाला पावणारी मरीमाता अशी आख्यायिका असलेले मुक्ताईनगर तालुक्यातील डोलारखेडा येथील काटेरी झुडपामध्ये मरीमातेचे पुरातन काळापासून मंदिर असून दरवर्षी माघ महिन्यात चारही मंगळवार मरीमातेचा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. सालाबादप्रमाणे यावर्षी उद्यापासून म्हणजे मंगळवारी यात्रा उत्सवाला सुरुवात होत असून यात्रा उत्सवानिमित्त विदर्भ, खानदेश, मध्य प्रदेश व बाहेरील लोक नवस फेडण्यासाठी येथे येत असतात. विशेष करून बोकडांचा मान येथे दिला जातो. त्यासोबतच वरण भेटीचा देखील मान दिला जातो. यात्रेमध्ये विविध खेळण्याचे दुकाने, आकाशी पाळणे व इतर मनोरंजनाचे स्टॉल लागतात. यात्रोत्सवानिमित्त ग्रामपंचायततर्फे साफसफाई करण्यात आली असून भाविकांची गैरसोय होणार नाही याची काळजी म्हणजे मंदिर प्रशासन व ग्रामपंचायततर्फे घेण्यात येते. मंदिराचे पुजारी मारुती महाराज हे परिश्रम घेत आहेत. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
माझं नाव मारुती बिसन पाटील. मी डोलारखेडा येथील कायम रहिवासी असून अगोदर माझे वडील पुजारी होते. सालाबादाप्रमाणे उद्यापासून यात्रा भरत आहे. चार मंगळवार, चार शुक्रवार अशी माघ महिन्यात यात्रा भरते. मध्य प्रदेशातून, विदर्भातून, मराठवाड्यातून दुरून दुरून लोक नवस फेडण्यासाठी येत असतात. काही काही लोक गुजरातमधून सुद्धा येतात. लांबून लांबून लोक येत आहे. एकदम श्रद्धेचं स्थान आहे, जागृत स्थान आहे, त्याच्यामुळे लोक लांबून लांबून येतात.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.